मूळचा पुण्याचा, हजारो वाहनांचा मालक इंदोरीकर महाराजांचे जावई नक्की कोण? मुलगी ज्ञानेश्वरी नक्की कुणाची पत्नी होणार? महाराष्ट्रातील कुणाला इंदोरीकर महाराज माहीत नाही असं होणार नाही. एकतर तुम्ही त्यांचे चाहते असाल किंवा त्यांची मतं तुम्हाला पटत नसतील. काहीही असो, पण इंदोरीकर हे सगळ्यांना माहिती आहेत. त्यातच इंदोरीकर महाराजांच्या कन्येचा साखरपुडा 4 नोव्हेंबरला पार पडला. लग्न साधं केलं तरी मुलं होतात असा मिश्किल शब्दात उपदेश देणारे इंदोरीकर महाराज आपल्या मुलीचा साखरपुडा मात्र जोरात करतात, अशी टीका आता इंदोरीकर महाराजांच्या मुलीच्या साखरपुड्यानंतर होत आहे. जसे उपदेश देतात तसे वागले असते तर मुलीच्या साखरपुड्यात लाखो रुपये खर्च झाले नसते असं म्हणत वारकरी संप्रदायातल्या महाराज मंडळीनेच आता इंदोरीकर महाराजांवर नाराजी व्यक्त केली आहे. इंदोरीकर महाराज म्हणजे निवृत्ती महाराज देशमुख यांच्या लेकीचा साखरपुडा मोठ्या थाटामाटात पार पडला. मुलगी Dnyaneshwari Deshmukh हिचा साहिल चिलाप यांच्यासोबत साखरपुडा झाला. साहिल चिलाप हे पुण्यातल्या जुन्नरचे रहिवासी असून ते उच्च शिक्षित आणि व्यावसायिक आहेत. गावाकडे त्यांची मोठी बागायती शेतीसुद्धा आहे. साहिल चिलाप सध्या नवी मुंबईत राहतो. नवी मुंबईत ट्रान्सपोर्टचा बिझनेस आहे, ज्यामध्ये शेकडो गाड्या आहेत. अहिल्यानगरमधल्या संगमनेर शहरात इंदोरीकर महाराजांच्या मुलीचा साखरपुडा मोठ्या थाटामाटात पार पडला. या कार्यक्रमामध्ये हार, शॉल आणि नारळ देऊन कुणाचे सत्कार झाले नाही. संगमनेरच्या वसंत लॉन्समध्ये हा कार्यक्रम झाला. फुलांनी सजवलेल्या महागड्या गाडीत सनरूफमधून बाहेर येत इंदोरीकरच्या मुलीनं मोठ्या थाटात एंट्री केली. याच गाडीसमोर ओपन जीप आणि मागे अनेक गाड्यांचा ताफा होता. स्टेजवर फॅन्सी स्टाईलनं फोटोशूटही झालं आणि बड्या मान्यवरांनी वधूवरांना आशीर्वादही दिले. यावरच आता लोकांनी सोशल मीडियावरून टीका करायला सुरुवात केलेली दिसतेय. तर दुसरीकडे वारकरी संप्रदायातल्या महाराज मंडळींनी सुद्धा यावर काहीशी नाराजी व्यक्त केली आहे. परंतु इंदोरीकर महाराजांनी आपल्या मुलीच्या साखरपुड्यानिमित्त शेतकऱ्यांसाठी 1 लाख रुपये दान केल्याचीही चर्चा होत आहे. या साखरपुड्यावर टीका आणि चर्चा होत असल्या पण एका मुलीच्या बापाचीही इच्छा असते की आपल्या मुलीच्या सगळ्या हौशी पूर्ण झाल्या पाहिजे आणि तेच महाराजांनी केले. तर या सगळ्याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या विषय चौकातला या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.